आणि ही हिला नावच म्हणता बाबा का तरापा आहे? हा तरापा आहे का नाव आहे? बोट तुमच्या भाषेत
थर्मोकोलचे बनवलेले.
थर्माकोलने बाबाने बनवलेले मित्रांनो. हे बघा बाबा, बाबा तुमचं वय किती आहे?
60 एक होय.
बाबांचं मित्रांनो बघा कौतुक करावं तेवढं कमी आहे. 60 वयात बाबा एवढे काम करते. एवढं समुद्र म्हणजे हा दर्या मित्रांनो, हा दर्यात मोठे मोठे लोक येत नाही, पण बाबा 60 वर्ष. बाबा तुम्हाला पोहता येतं का? पोहता येतं ना तुम्हाला? आतमध्ये पडले निघू शकता बाहेर तुम्ही? आतमध्ये जर चुकून पडले तर बाहेर निघू शकता का तुम्ही? अरे बाबांचं आयुष्य गेलं म्हणजे विषयच नाही. ताणू का? ताणू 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 लागू नको का? बाबांना म्हटलं मी काय मदत करतो, बाबा म्हणे काय नाही काय नाही काय विषय नाही. हे बघा बाबा एवढं वय आहे, एवढं 60 वय त्यांच्या अंगात बघा तुम्ही, काय तुम्हाला काय दिसतंय का? मांस अजिबात दिसत नाही आहे, पण तरी ते म्हणतात की हा समुद्रात मी कुठेही पडलो तरी सहज बाहेर निघू शकतो. सॅल्यूट माझ्याकडून. नमस्कार मंडळी, मी gatishpatil, माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा तुमचं स्वागत. मित्रांनो मी आलो आहे अलिबागजवळ कोहिली या गावात. तिथं किल्ला पण प्रसिद्ध आहे. तर या गावात मी आलेलो आहे. तर इथं मी थोडासा एक अनुभव घेतला. एक 60 वर्षाचे मला मच्छीमार बाबा भेटले. एवढी जबरदस्त त्यांची ती मेहनत करत होते ना मगाशी. तर त्यांचा स्वतःने त्यांनी बनवलेली कमी खर्चाने एक छोटीशी होडी त्यांनी बनवलेली होती आणि त्या होडीतून ते मच्छीमारी करत होते आणि नंतर त्यांनी ती किनाऱ्यावर कशी आणली. मित्रांनो विषय असा आहे की आजही हा प्रदेश खूप प्रगत झालेला आहे, पण आजही काही लोक जी मेहनत करतायत ना, सॅल्यूट यार, आपण काहीच नाही आहे. तर अशा त्या बाबांचा तुम्हाला एक व्हिडिओ दाखवणार आहे. माझ्या व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा आणि कोणी नवीन असेल माझ्या चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ कंटिन्यू बघा. चला तर त्या बाबांचा तुम्हाला व्हिडिओ दाखवतो मी. साहित्य आहे घराचं तुमचं, सामानाचं साहित्य आहे का ते? मित्रांनो बघू शकता हे असले नाव असते, या नावीला असं ओढून घेत असतील. नाव असतं ना, नाव आपण त्याला बोट म्हणू. आणि काका बघा हा घराचा सामान, त्यांचं वय बघा किती आहे. जबरदस्त मेहनत करतात राव, कोणी असो. बाकी या बीचवर तुम्ही कचरा बघा किती झालेला आहे, जबरदस्त. पर वाट्या जाई हे नाव बघा, नाव किती छान आहे. हे नाव आहे, हिला दोरीने बांधलेलं आहे. हा गड असतो मित्रांनो, हा गडने असं अटकवलं जातं कुठंतरी. मच्छीमारांचं जीवन सोपं नसतं. आम्हाला मासे कुठं बघायला भेटतील बाबा? मासे मासे, हां मासे कुठं बघायला भेटतील आम्हाला?
मासे कुठे गावात?
गावातच आम्हाला घ्यायचे दुपारी. ही जाई आहे का बाबा?
हा.
जाई आहे, माशांची जाई आहे का? बाबाने बघा माशांची जाई आणली, किती छान आहे. याचा एक दोरा जरी पकडला ना, अरे बापरे, मासा लय खतरनाक अटकायचा. आणि ही समोर जहाज, याला आपण आपल्या भाषेत मित्रांनो तरापा म्हणून देऊ. बाबा एक एक साहित्य आणतात बघा, ॲटोमॅटिक येते ती तरापा, पाहू शकता तुम्ही. बाबा पाणी वाढतंय का कमी होतंय? पाणी वाढतंय का कमी होतंय? कमी होतंय. ठीक आहे. आता सकाळी हे पाणी इथंपर्यंत वाढलं असेल, आता कमी झालेले. जबरदस्त बनवलेलं आहे बाबांनी ही. हिला नावच म्हणता बाबा का तरापा आहे? हा तरापा आहे का नाव आहे? बोट तुमच्या भाषेत
थर्मोकोलचे बनवलेले.
थर्माकालने बाबाने बनवलेले मित्रांनो. हे बघा बाबा, बाबा तुमचं वय किती आहे?
60 एक होय.
बाबांचं मित्रांनो बघा कौतुक करावं तेवढं कमी आहे. 60 वयात बाबा एवढे काम करते. एवढं समुद्र म्हणजे हा दर्या मित्रांनो, हा दर्यात मोठे मोठे लोक येत नाही, पण बाबा 60 वर्ष. बाबा तुम्हाला पोहता येतं का? पोहता येतं ना तुम्हाला? आतमध्ये पल्ले निघू शकता बाहेर तुम्ही? आतमध्ये जर चुकून पडले तर बाहेर निघू शकता का तुम्ही? अरे बाबांचं आयुष्य गेलं म्हणजे विषयच नाही. ताणू का? ताणू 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 लागू नको का? बाबांना म्हटलं मी काय मदत करतो, बाबा म्हणे काय नाही काय नाही काय विषय नाही. हे बघा बाबा एवढं वय आहे.
या गावात आलो मित्रांनो सकाळपासून मला एवढा जबरदस्त अनुभव येतोय ना, सर्व मेहनत करणारी लोक आहेत. आणि मित्रांनो हा वरती बघा, मगाशी आपण हा किल्ला बघितला. बाबांची काठी, हो बरोबर आहे, बाबांनी जुगाड केलेला आहे. याला आपण काय म्हणतो, ते काय म्हणतो बाबा याला, मारतो याला, याला पाणी मागं ओढतो ना याच्याने, याला काय म्हणतो आपण?
कशाला ह्याला
हां हां हां,
ते फलती बोलतात.
फलटी ना. मित्रांनो बघा, त्यांनी बाबांनी जुगाड केलेलं आहे. त्या झाकणाला बांबू लावून जुगाड करून दिला. म्हणजे आपल्याकडचे जेवढे काही मासेमारी जबरदस्त करतात ना, हा त्यांचा जुगाड असतो. हे बघा बाबा, मी मगाशी म्हटलं होतं मी मेहनत मदत करू का बाबा, म्हणे काय नाही, राहू दे राहू दे. हे बघा, तुम्हाला मासा बघायचा का मित्रांनो? हा बघा, बाबाने एक छानसा मासा आणलेला आहे. <laughs> हे बघा किती सुंदर मासा आहे बाबा. पॉपलेट आहे हा, पॉपलेट आहे ना?
नाही, नागला बोलतात ना.
नागला, अच्छा नागला मासा आहे. हे बाबांची जाई. खूप मेहनत करावं लागतं मित्रांनो. बघा दोन बांबू दिसतंय का तुम्हाला? दोन बांबू बांधलेले आहेत. तर त्यांनी दोन लाकडं आहेत, लाकडांना फळ्या बांधलेल्या आहेत. आणि ही जी फळी आहे त्याच्यावर सुंदरसं त्यांनी हे बनवलेले आहे, बोट बनवलेली आहे. दर्या, त्यांच्या भाषेत समुद्रात दर्या म्हणतात मित्रांनो. आणि जबरदस्त बनवलेले बाबांनी. आणि ही बोटला काय करतात, असं दोरीने ओढतात. हे तुम्हाला दिसतंय का मित्रांनो, ही दोरी असते, याला बहुतेक असं पकडतात ते. हे ना इथं ठेवलेली, याला जोरात पकडतात, ताणली दोरी, ही घासत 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 दर्या म्हणजे समुद्रात ती जाते. खूप मेहनत करतात बाबा. ओ येतोय येतोय. मेहनत कशी कराय बाबांकडून शिकावं. उचलू का इकडून?
बाबा इतकंच.
अच्छा, बाबांनी मला हात लावू दिला नाही, म्हटलं मी हात लावू का, बाबांनी एकट्याने बोललं. स्वतः एवढं ओढतायत बाबा कधीपासून.
हे त्यांचं डेली जीवन असतं. कसं असतं मित्रांनो, मेहनत केल्याशिवाय त्यांना या गोष्टी मिळत नाही. हे जबरदस्त काम असतं. एवढं 60 वय त्यांच्या अंगात बघा तुम्ही, काय तुम्हाला काय दिसतंय का? मांस अजिबात दिसत नाही आहे, पण तरी ते म्हणतात की हा समुद्रात मी कुठेही पडलो तरी सहज बाहेर निघू शकतो. सॅल्यूट माझ्याकडून. तो त्यांनी तो पर म्हणू शकतो आपण, बघा कसला खतरनाक बनवलेला आहे. एक प्लास्टिकचे बकेट त्याचं झाकणारे बनवलेलं आहे सर्व, जबरदस्त.